सर्वनाम कशाला म्हणायचं? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दास सर्वनाम म्हणतात. नामाऐवजी. आता नाम काय असतं? समजा एका मुलाचं नाव आहे सचिन, हुशार मुलगा आहे. नामाऐवजी म्हटलंय, नामाचा वापर टाळायचा किंवा नामाचा वापर करायचा नाही. मग त्या ठिकाणी काय करायचं? सचिन हुशार मुलगा आहे, तर सचिन हे नाम आहे, या नामाला कमी करायचं आणि तेथे ठेवायचं तो हुशार मुलगा आहे. आता हा जो तो दिसतोय हे आहे सर्वनाम. अजून तिथे एक सर्वनाम येईल, हा हुशार मुलगा आहे. तर नामाऐवजी ज्या शब्दाचा आपण वापर करतो त्याला म्हणतात सर्वनाम. तो, ती, हे, हा, हे सर्व काय आहेत? सर्वनाम आहेत. बघा, मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः हे सर्व सर्वनामाची उदाहरणं आहेत. आणि हे कोणाऐवजी वापरतात? नामाच्या जागेवर यांचा वापर होतो. त्या ठिकाणी नाम नसतंय, पण नामाच्या जागेवर यांचा वापर होतो, त्यांना म्हणतात सर्वनाम. आता समजा तो दररोज शाळेत जातो, या ठिकाणी एखादा मुलगा असेल, रुद्र नावाचा मुलगा आहे समजा, रुद्र. रुद्र दररोज शाळेत जातो, तर रुद्र हे नाम आहे, या नामाला कमी करायचं, बाजूला ठेवायचं आणि तेथे सर्वनामाचा वापर करायचा, तो दररोज शाळेत जातो. आपण एकत्र बसून जेवण करूया. आता वर्ग चौथीतील मुले एकत्र बसून जेवण करू. आपला संघ, संघ एकत्र बसून जेवण करू, सर्व संघ. आता आपण म्हटल्यानंतर हा संघ जो शब्द आहे हा आहे नाम. या नामाला कमी केलं आणि त्या ठिकाणी ठेवला सर्वनाम आपण.
सर्वनामाचा पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक, पुरुष म्हणजे त्यामध्ये सर्व आपण येतोय. तो, ती, हा, ही, आपण, हे सगळे पुरुषवाचक सर्वनामामध्ये येतात. माणसाचं नाव पण. आता त्याचे तीन उपप्रकार पडतात, नाव लक्षात ठेवा. पुरुषवाचक सर्वनामाचे तीन उपप्रकार पडतात. सर्वनामाचा पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम आणि त्याचे तीन प्रकार आहेत. मयूर, कोणकोणते? प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक. First, second, third person. थोडं लक्षात आलं असेल इंग्लिशमध्ये काय असतंय. फर्स्ट पर्सन I, स्वतः, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक. पुढे ऐका, प्रथम पुरुषवाचक मध्ये काय असते बघा. प्रथम, प्रथम म्हणजे तुम्ही स्वतः असता. मी पहिले तुम्ही आहात. ज्यावेळी तुम्ही मी म्हणता, मी शाळेत जाणार आहे, तर मी जो आहे तो प्रथम पुरुषवाचक आहे. काय आहे? स्वरूप गाडे प्रथम पुरुषवाचक आहे. कोण? मी. आम्ही मैदानात खेळणार आहोत. आम्ही मैदानात खेळणार आहोत. शर्वरी, आम्ही मैदानात खेळणार आहोत. आम्ही म्हटल्यावर आपलं होतंय, स्वतःबद्दल माहिती सांगतोय आपण, तर त्याला म्हणतात प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. आपण, स्वतः इत्यादी. आज मी शाळेत जाणार, आपण मंदिरात दर्शनाला जाऊ, हे सर्व प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहेत. द्वितीय पुरुषवाचक म्हणजे आपल्या समोर जो असतो आणि त्याच्याबद्दल आपण बोलतोय. तुमच्या मित्राला तुम्ही म्हणणार, तू नेहमी शाळेत उशिरा येतोस, तू अभ्यासात खूप हुशार आहे. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम तुमच्या समोर असतो आणि त्यांच्याशी तुम्ही बोलत असतात. आता तू म्हटल्यानंतर हे एकवचनी सर्वनाम आहे. एकवचनी द्वितीय पुरुषवाचक एकवचनी आहे आणि तुम्ही हे अनेक वचनी द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहे. लक्षात येते तुम्हाला? द्वितीय मध्ये तू, तुम्ही येतय. तुमच्या समोर उभे असतात आणि त्यांना तुम्ही बोलत असतात. तुझे नाव काय?
तू केव्हा आला? तुम्ही मैदानात खेळायला येणार आहात का? आलं लक्षात? तू आणि तुम्ही. द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे ज्यांच्याशी तुम्ही बोलता त्यांच्याबद्दल वापरलेले सर्वनाम, याला म्हणायचं द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. तृतीय मध्ये तो आपल्या समोर नसतो आणि त्याच्याशी आपण बोलत असतो त्याच्याबद्दल. जो मित्र तुमच्यामध्ये उपस्थित नाही, जो मित्र तुमच्यामध्ये उपस्थित नाही त्याच्याबद्दल तुम्ही बोलता, बरोबर आहे का? तो तर खूप अभ्यास करतो, तो दररोज सकाळी लवकर उठतो, तो क्रिकेट खूप छान खेळतो, तो तुमच्या समोर नाहीये. तृतीय पुरुषवाचक तुमच्या समोर नाही. ही, शी, इट. समोर असणाऱ्याला ही म्हणणार का तुम्ही? तो म्हणणार का समोरच्याला? नाही. जो तुमच्या समोर नाही तो, ती, ते, त्या. त्या मैदानात खूप मुलं खेळायला येतात. त्या म्हटल्यानंतर ते आपल्या समोर नाहीये सध्या, तिकडे आहे, त्यांच्याबद्दल बोलतोय आपण. याला म्हणायचं तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. लक्षात आलंय? दर्शक सर्वनामामध्ये काय असतं? दर्शक म्हणजे दाखवणे, इंडिकेट करणे, दर्शविणे. जवळच्या किंवा दूरच्या व्यक्ती किंवा वस्तू दाखवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वनामास दर्शक सर्वनाम म्हणतात. जवळच्या किंवा दूरच्या व्यक्ती किंवा वस्तू. तो पेन आहे, तो पेन आहे, तो काय आहे? दर्शक सर्वनाम. ती माझी बहीण आहे, दर्शक सर्वनाम. हा माझा पेन आहे, दर्शक सर्वनाम. तेथे जाऊ नकोस, ते सर्वजण क्रिकेट खेळत होते. हे जे दिसतंय ना, तेथे, ते, हा फळा आहे, दाखवतोय आपण. शौर्य निकम, पल्लवी जाडे. ती आगगाडी आहे, ती बस आहे, ती कार आहे, ती माझी मैत्रीण आहे, तो माझा मित्र आहे, असं दाखवायचं काम करतो किंवा सांगतोय, इंडिकेट करतोय, दर्शवितोय. मग त्याला म्हणायचं दर्शक सर्वनाम. दर्शक म्हणजे दाखवण्यासाठी वापरल्या जाणारा सर्वनाम, दाखविण्यासाठी. ते ते जाधव सर आहेत, ते वापरलं बघा. ती आमची शाळा आहे. झालं? दर्शक सर्वनाम सगळ्यांना समजलं? अवघड आहे का दर्शक सर्वनाम? नाही. इंग्लिशमध्ये याला रिलेटिव्ह प्रोनाऊन म्हणतात, संबंध दर्शक. नामाऐवजी येणाऱ्या, नामाऐवजी येतात, सगळ्यांना माहिती. सर्वनाम नामाऐवजीच येतोय, हा पण नामाऐवजीच येणार. आणि दोन वाक्य जोडण्याचं काम करणाऱ्या सर्वनामास संबंधदर्शक सर्वनाम म्हणतात. संबंधदर्शक. बघा आता, मुलगा अभ्यास करतो, मुलगा अभ्यास करतो, तो पास होईल. दोन वाक्याला जोडलंय का सांगा बरं मला. या वाक्यात दोन वाक्याला जोडलंय का सांगा पटकन. तो हे संबंधदर्शक सर्वनाम आहे. मी थोडा वेळ थांबवतो आणि मला सांगायचं जोडलंय का? तो या शब्दाचा नामाशी संबंध जोडलेला आहे का? तो म्हणजे मुलगा आहे का? सिद्धेश, आरोही, तो म्हणजे मुलगा आहे ना? आणि नामाबरोबर संबंध जोडलाय बघा. झालं? अनया पाटील, शब्दामध्येच आहे सगळं काही. प्रश्नार्थक म्हणजे प्रश्न निर्माण होतोय, ज्या सर्वनामाने प्रश्न तयार होतोय किंवा प्रश्न विचारण्यासाठी वापर होणाऱ्या सर्वनामांना प्रश्नार्थक सर्वनाम म्हणतात. वाचायचंय, स्क्रीनवर जे काही आहे ते दोन वेळा वाचायचं. प्रश्न विचारण्यासाठी कोणाला, काय, कोण, कोणाला, कोणी, हु, हुज, which हे प्रश्नार्थक सर्वनाम आहेत, ज्यांनी प्रश्न तयार होतोय. तुम्हाला काय पाहिजे म्हटल्यावर प्रश्न तयार होतोय. बघा, तुम्ही कोण आहात? आलं लक्षात? प्रश्नार्थक सर्वनाम समजला का? ज्या शब्दांनी प्रश्न विचारण्यासाठी ज्या शब्दांचा वापर होतो त्याला प्रश्नार्थक सर्वनाम म्हणतात.
अनिश्चित म्हणजे माहीत नसणे. वाक्यात येणारे सर्वनाम हे कोणत्या नामासाठी आले आहे जर निश्चितपणे सांगता येत नसेल तर त्या सामान्य किंवा अनिश्चित सर्वनाम म्हणतात. आता कोण म्हटल्यावर मुलगा आहे का मुलगी समजतं का? कोण म्हटल्यावर वस्तू आहे, मुलगा आहे का मुलगी समजतंय का? नाही. कोणी म्हटल्यानंतर त्यात माणूस आहे, स्त्री आहे, मुलगा आहे, मुलगी आहे, काही समजत नाही. शिक्षक काय सांगतात त्याच्याकडे नीट लक्ष ठेवा. आता काय मध्ये काही निश्चित होतंय का? कोणत्या नामासाठी वापरतात? कोण, काय, कोणी. कोण आणि कोणी लक्षात ठेवा. हे आहे अनिश्चित आणि याला सामान्य म्हणतात. सामान्य का म्हणतात? कारण स्त्रीवाचक असू द्या, पुरुषवाचक असू द्या, सर्वांसाठी या सर्वनामाचा वापर होतो, म्हणून त्याला सामान्य म्हणतात. आणि त्यामध्ये अनिश्चितता का असते? ते कोणासाठी वापरलंय ते माहित नसते, म्हणून याला अनिश्चित सर्वनाम म्हणतात. ओके. बद्दल स्वतःविषयी उल्लेख करताना वापरले जाणारे सर्वनाम. आत्म म्हणजे स्वतःबद्दल, स्वतःबद्दल जे सर्वनाम वापरतात त्याला म्हणायचं आत्मवाचक सर्वनाम. तो स्वतःहून वर्गाबाहेर निघून गेला. तो आपण होऊन माझ्याकडे आला. आपण, स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम आहेत. आत्मवाचक म्हणजे स्वतःबद्दल उल्लेख केलेला असतो त्यामध्ये. तो स्वतःहून वर्गाबाहेर गेला. स्वतः म्हणजे काय झालं त्यामध्ये? आत्मवाचक. तो आपण होऊन माझ्याकडे आला. आपण म्हटल्यानंतर त्यात स्वतःबद्दल माहिती दर्शवलेली आहे. आपण स्वतःबद्दल माहिती सांगितलेली आहे. ओके.